कुठली गाडी पिकअप धडकले का ट्रकवाला? सर्वांनी काळजी घ्या. इकडून नवलेवर येऊ नका, इकडे सारखे ऍक्सिडेंट होतं. इकडून येऊ नका अजिबात, कोण इकडून येत असेल तर. नवले स्टॉपला एक झालाय टू व्हीलरवाल्याचा आत्ता. शेगड रोडला एक जण टू व्हीलरवाला पडलाय. परत इथं आत्ता एक एक ऍक्सिडेंट झालाय. सर्वांनी काळजी घ्या, इकडून येऊ नका.